नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms तुमचं स्वागत आहे. तर आपल्याकडे एक जी जर्सी गाय आहे, तर त्या जर्सीला आपलं म्हणजे ती आज काल हिटवर आलेली आहे. तिला आज आपल्याला ए आय करायला लागणार आहे. मग आमच्या डॉक्टरांकडं, आमच्याकडे जे नेहमी डॉक्टर येतात सत्यन यादव सर, त्यांच्याकडं सॉर्टेड सिमेंट नव्हतं जर्सीचं, तर आपल्याला सॉर्टेडच पाहिजे होतं आणि जर्सीच पाहिजे होतं. त्यामुळं काल आपण ही कंटेनर त्यांच्याकडनं घेऊन आलेलो आहे. तर आज आपल्याला ही कंटेनर घेऊन जेवायचं कोणतं सॉर्टेड सिमेंट आपल्याला उपलब्ध होईल, आपल्याला जे पाहिजे ते नाही उपलब्ध होणार, तरी पण आपण प्रयत्न करू चांगल्यात चांगलं सिमेंट घ्यायचं आणि त्या गायीला आपल्याला ए आय करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो आपण हे बघा, जेवायचं झिग जो बुल आहे, जेवायचा झिग, त्याचा आपण सॉर्टेड सिमेंट घेतलेला आहे. तर ते असंच आपल्याला नेता येत नाही, आपण कंटेनरमध्ये लगेच म्हणजे ते आल्या आल्या पाडदिशा वेळ न घालवता घेऊन आपण गावाकडे चाललोय आता. तर तिथं गेल्यावर लगेच आपल्याला काल संध्याकाळी माझावर आलेली गाय आहे, तर आज दुपारनंतर आपण तिला हे करायचं आहे, ए आय करायचं आहे. आणि ए आय केल्यानंतर, कारण का आता आपण ही जी सिमेंट घेतलेलं आहे हे थोडं महागडं सिमेंट आहे, एकतर जेवायचं आहे त्यात अजून सॉर्टेड आहे, मग ही महागडं आहे ती आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या गायचा एक वेळेची जर हीट वायाला गेली, म्हणजे एका हीटमध्ये जर ते ती प्रेग्नंट राही राहिली तर म्हणजे बरंच नुकसान होतं का आपलं, कारण का तिचा मग तो त्या त्या वेताचा वेळ वाढला जातो. वेळ वाढवायचा नाही आपल्याला, एका गायीपासून दोन महिन्यात तिला ए आय करून टाकायची आणि तिथून पुढचं सात महिना, असं एका गायीपासून नऊ महिन्याच आपल्याला दूध घ्यायचं आहे. तिथून पुढं दोन महिन्यात ती वेणार, म्हणजे ते दोन महिनं आणि हे नऊ महिनं, म्हणजे अकरा महिन्यात आपल्या गायीचं एक वेत व्हायला पाहिजे. थोडं मागं पुढं झालं तर एका वर्षात व्हायला पाहिजे. त्यामुळं मा लोक काय काय म्हणतात, पहिला माझं जिरवायचा, पहिला एकवीस दिवसानंतर जिरवायचा, पण दुसऱ्या माझाला गाय म्हणजे दोन महिन्यानंतर ए आय झालंच पाहिजे, तर ते राहायला पाहिजे. म्हणून अजून एक आपण हे घेतलेलं आहे, ह्याचं ह्या प्रोडक्टचं नाव आहे स्टार ए आय. तर ह्यात काहीतरी आयुर्वेदिक वगैरे काही काय आहे, कुठलं कुठलं आयुर्वेदिक काय काय घटक आहे ते बघा इथं आहे सगळं, ते सगळं ह्यात आहे. तर हा एकच डोस आहे, म्हणजे ए आय केल्यानंतर लगेच ते आपल्याला एका गायला एका म्हणजे एका वेळेस पूर्ण बाटली पाजून घ्यायची आहे. जर्शीला आपल्या ए बी एस जीनसचा झिग हा जो बुल आहे त्याचं सॉर्टेड सिमेन आपण भरवलं आहे. सॉर्टेड म्हणजे जी फक्त आणि फक्त पाडीच होईल. तर असं भरवल्यानंतर आपल्याला ती जी स्ट्रॉ जी आहे ती वापरलेला तो स्ट्रॉ आपल्याला जपून ठेवायचा आहे, कारण का आपण हे पैसे खर्च करून केले, आपण काहीतरी रिझल्ट यावा म्हणून केले. जर त्याला बैल जर होत असेल तर मग आपण एवढा पैसे खर्च करण्याला काही अर्थ नाही. त्यामुळे ती जी स्ट्रॉ आहे तुमची ती स्ट्रॉ जपून ठेवायची आहे. मी तुम्हाला दाखवलो आपली कशी स्ट्रॉ आहे ती दाखवतो तुम्हाला.
बघा क्लिअर दिसते आता. याच्यावर काय काय लिहिलं आहे बघा. तर
ह्याच्यावर लिहिलं आहे sexed J Y hundred percent असं लिहिलेलं आहे. तर ह्याचा सिमेन स्टेशनचा एक नंबर असतो, त्याच्यावर आपल्याला मिस कॉल द्यायचा आणि तो मेसेज येतो, त्याच्यावरनं आपल्याला हे कळतं किती म्हणजे हे खरंच सिमेन आहे की डुप्लिकेट आहे हे कळतं. ते एक नंबर आहे, तुम्ही सर्च करून बघू शकता, मला पण आता आठवत नाही. तर हे आपण आपण आता जपून ठेवणार आहे. ओके, तर हे बघा, ह्याचा आपण फोटो पण तुम्हाला त्या यूट्यूबच्या पहिल्याच ह्याच्यावर दिसेल. तर कोणी सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, असेच नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळत जाईल.